एसी ए सुटली आहे आपली जागा काय वाटतं आता हे सगळी म्हणजे तुमचे समर्थक दिसत आहे सगळी काय भावना आहे तुमच्या भारतीय जनता पार्टीचे जे फोर्टी वन कॉर्पोरेटर निवडून आले त्यापैकी चार सक्षम महिला आमच्याकडे आहे एक वंदना मगरे आहे ॲडव्होकेट रिमा खरात आहे मिसेस कोरील आहे आणि श्रद्धा साळवे हे चारही कॅपेबल लोक आणि सन्मान्य दानवे साहेब रावसाहेबजी लोणीकर साहेब नारायणजी कोचे मी भास्कर आम्ही चारही डिसाईड करून हे चारही नाव वरती पाठवणार आहे आणि वरतीन जे नाव येईल त्याला चिकामोर्त करणार म्हणजे पक्षाचं काय हे आहे धोरण म्हणजे नावापैकी नाही ते त्यावर आम्ही काही भाषा करणार नाही कारण हे बघा एक लक्षात ठेवा यात कॉम्पिटिशन म्हणजे असं काही नाही आहे जे वरती जे येणार आणि वरतून जे ज्यांना वाटत असेल वरिष्ठांना ते निश्चित करणार आहोत पहिल्यांदाच महानगरपालिका आणि त्यावरती महिला आहे अर्थात तुमच्या नेत्यांच्या पण काही वेगळ्या अपेक्षा असतील नाही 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 आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून एकजूट आहे बरं आमची चारांची तयारी होईल आणि त्याच्यावरती आम्ही वरती पाठवणार हो पण विकासाच्या बाबतीतली काही धोरणं आहेत माझी नाही सर्वांची सर्वांची आम्ही चौघही एकत्रित बसून विकासाचे काम करणार आहे आणि महापौर जे असेल ते पार्टी जे डिसाईड करेल ते पाहिले साधारणतः कधी प्रक्रिया पूर्ण तुम्ही कधी नाव पाठणार मला उद्या आमच्या बैठक घेणार निवडायचे घट तयार करून औरंगाबादचे कमिशनर द्यायचं त्याच्यानंतर मला वाटतं की कॉर्पोरेशन इलेक्शन हा एकोंदरी तीस तारीखाला लागेल ला कारण सहा दिवस लागतात त्याला माझ्या माझ्या माहिती ना आय डोंट नो एक्झॅक्टली पण तीस तारीख लागतात कॉर्पोरेशन तीस ला जालना महापौर डिक्लेअर होईल पर उद्यापर्यंत घटनेता निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण टक्के त्यात काय आता मित्रपक्ष किंवा विरोधकांना पालिकेच्या कामकाजात कसं स्थान असे मी तर नेहमी सांगतो की बाबा ठीक आहे इलेक्शन पर्यंत आपण लढू आणि इलेक्शन नंतर जेव्हा खुर्चीवर बसतो तेव्हा ते राजधर्म असतो आणि राजधर्म सर्वाला घेऊन चालावं लागतं ते, ते शिवसेना असेल काँग्रेस असेल किंवा एम एम असेल किंवा अपक्ष असेल आम्ही सर्वांना तर मदत करू तसं काय नाही की असं नाही की आम्ही बसलो आणि तुम्हाला इन्जस्टिस करणार तसं काही होणार नवनिर्वाचित नगरसेवकांना तुम्ही काय सल्ला देणार कारण पर्यायदा अनेक जे चेहरे आहेत ते पहिल्यांदाच महापालिकेला हा ठीक आहे काही मला वाटतं की पंधरा कि सोला रिपीट झाले बाकी नवीन आमच्या पार्टीच्या वतीनं सांगतो मी कल आमच्या पार्टी मिटिंग नवनिर्वाचित आणि जुने यांना एक शिबिर द्या एक दोन दिवस की सभागृहामध्ये तुम्ही कोणते मुद्दे उपस्थित करायचे नगरपालिकेचे नगरसेवकाचं बिहेव्हिअर कसं राहिलं पाहिजे अधिकारीशी कसं बोललं पाहिजे हे आम्ही बोलणार आहे आणि सन्मान्य कलेक्टरला कल माझी बोलणं झालं होतं ते पण आम्ही गव्हर्नमेंटच्या लेवलवर ते पण प्रशिक्षण देण्याची तयारी त्यांची आहे जालनेकरांनी तुमच्यावर विश्वास ठेवला एक हाती सत्ता तुमच्या हातात दिलेली आहे पहिल्यांदा कोणत्या कामाला प्राधान्य असेल तुमचं शहरातल्या हे बघा मी या अगोदर सांगितलं पिण्याचं पाणी आम्ही रोज करू आणि जे कचरा पडतो डेली त्याचा विल्हेवाट कसं करायचं आणि त्याचा को कोय करायचं कोयला तयार करायचं करू मोकट जनावरांचा प्रश्न तीन चार जे प्रश्न प्राधान्य करणार ओके okay.